अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या व्हिड नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा, तुमच्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावे वाटते का? तर तो स्वामीवर विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगणार आहे की आपली सेवा कोणत्या पद्धतीने आणि चुकीची तर करत नाहीत ना, तर याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर या सेवेने तुमचे नक्कीच स्वामींचा तुमचा आशीर्वाद नक्कीच कायम राहील आणि तुमचे अशक्य कामही शक्य क होतील. बघा, विश्वास खूप महत्त्वाचा आहे. बघा, स्वामी आपले स्वामी भक्त जे लाखोमध्ये आपल्याला swami sewa करतात. swami sewa करताना काही गोष्टी कायम ध्यानात ठेवायला हव्यात, अन्यथा त्या स्वामी सेवेचा काहीही उपयोग होत नाही. असे म्हटलं जाते की तुम्ही गोष्टींचे काही गोष्टींचे पालन करत नाहीत आणि उगीचच काहीतरी सेवा करता, करायची म्हणून करता, तर याला काहीच अर्थ नाही आहे. बघा, अक्कलकोट स्वामी भक्तासाठी पंढरी मानली जाते. लाखो भाविक अक्कलकोटला जाऊन आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतात. गुरुवारी आवर्जून स्वामींची विशेष पूजा सेवा असंख्य भाविक करत असतात. नित्यनेमाने स्वामींची सेवा करणे, दररोज पूजन करणे हा भाविकांचा नित्यक्रम सुरूच असतो. अनेक जण न चुकता स्वामींचे नामस्मरण, उपासना, स्वामी मंत्रांचे जप, तारक मंत्राचे पारायण करत असतात आणि आपल्या से सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत, आपल्या इच्छा पूर्ण व्हावेत, आपल्यावर स्वामींचा वरदहस्त कायम असा राहावा असे वाटत असते. परंतु हा संकल्प साध्य होण्यासाठी काही गोष्टी करणे आवश्यक ठरते. या गोष्टी आवर्जून करायलाच हव्यात. या गोष्टी भान ठेवून स्वामी करायला हवेत असे सांगितले जाते की बघा, मुळात स्वामींची सेवा करावी हा मनात विचार यायलाही त्याची खूप कृपा लागते. आपले पूर्वसुकृत पूर्वसुकृत बळकट असावे लागते. तसंच संत शरण लाभते. सेवा करायची आहे एखादा बघा विचार मनात रुजला की समजावे या जन्मातली तुमची सगळी स्वामींची भेट आत्तापर्यंत फार दूर नाही आहे. नक्कीच तुम्हाला स्वामी भेटतील. स्वामी सेवा करताना सर्वप्रथम अंतर्मुख झाले पाहिजे. जन्मापासूनच ते आपल्यासाठी खूप काही करत आहेत आणि करत राहणार आहेत. मी काय करतो त्याच्यासाठी हे महत्त्वाचे आहे. नुसते स्वामी स्वामी करून होत नाही, तर त्यांच्या आज्ञेत राहणे, त्यांचे शब्द खाली न पडू देणे खरंच कसोटी आहे. बघा, स्वामी नेहमी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. याची प्रत प्रचिती क्षणोक्षणी सगळ्यांना मिळते. कोणाचीही ओंजळ खाली ठेवत नाहीत. स्वामी नेहमी भरभरून सुख समृद्धी आपल्या ओंजळीत टाकतात. बघा, मग त्यांची ओंजळी कधीच त्यांची खाली नसते. जी काही स्वामी सेवा मनोभावे पूजा करतात त्यांची नेहमी आपले स्वामी आपल्या पाठीशी राहतात आणि त्यांचे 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 नेहमी त्यांची साथ देतात. त्यासाठी आपले पात्र व्हायला हवे, म्हणजे बघा सक्षम व्हायला पाहिजे. आजही लोकांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येतो. भिवू नको.
नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामीचे अभयवाचन असून अशक्य ही शक्य करतील स्वामी हे भाविकांचे अतूट श्रद्धा आहे. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी कशा प्रकारे swami sewa भक पूजा भक्ती करावी, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या. बघा, आपल्या स्वामी सेवेमध्ये करताना काय तुम्ही तुमच्या वाईट सवयी बघा सोडायला हवेत. सर्वप्रथम तुमच्या वाईट सवयी खूप असतात, आपल्याला न कळत ही आपण कधीही चुका करतो. बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही काय की बघा, बरेच जण खोटं बोलतात, फसवणूक करतात, वाईट आचरण करते करते त्यांचे असतात, खोटेपणाने वागणे, स्वा म्हणजे या गोष्टी swami sewa करताना अजिबात चालत नाहीत. अशा लोकांवर स्वामी कधीच कृपा करत नाही. बघा, आपले विचार नेहमी सकारात्मक असावे. काही जण सतत नकारात्मक बोलत असतं. बघा, आपल्या स्वतःबद्दल पण नकारात्मकता असते आणि दुसऱ्याबद्दलही नकारात्मक बोलतात. असे लोक कधीच यशस्वी होत नाहीत. असे म्हटलं जाते की ह्या या लोकांवर स्वामी कृपा करत नाहीत. ज्यांच्यावर स्वतःवर विश्वास नाही त्यांच्या पाठीशी देव उभाच राहत नाही. बघा, swami sewa करताना आपल्या खूप नेहमी चांगले शब्द असावे, चांगलेच तेच बोलावे, नकारात्मक गोष्टी कधीच बोलू नये, सकारात्मक गोष्टीच बोलाव्या, तरच ते गोष्टी आपल्या पुढे साध्य होते आणि आपले काही जी काही आपल्या आयुष्यामध्ये जे पुढे काही कार्य करायचे तर ते साध्य होतं. swami sewa करताना शिस्तबद्ध असायला हवे. सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवपूजा करावी, आपले नित्यकर्म करावे, कोणतीही गोष्ट करताना शिस्तीने करावी. एखादा संकल्प जर घेतला ना तर तो प्रामाणिकपणे अखंड सुरू ठेवावा. बघा, काही गोष्टी लो काही लोक संकल्प करतात तर ते मधीच सोडतात किंवा एकदा करतात तर दुसऱ्या वेळेस करत नाहीत, मधीच सेवा करतात तर मधीच सेवा सोडूनही देतात. त्यामुळे असले असे सेवा कधीही कामी पडत नाही आणि ही सेवा महाराजापर्यंत कधीच पोहोचत नाही. बघा, त्यांचे वेळेचे पालन नसते. बघा, कधी आज सकाळी पूजा म्हणजे सेवा करतात, म्हणजे स्वामी सेवा करतात तर उद्या करत नाहीत, किंवा सकाळी करतात किंवा संध्याकाळी करत संध्याकाळी म्हणजे सकाळी नाही शक्य झालं तर संध्याकाळी करा, पण ठीक आहे ना, नित्यनेमाने करा. ह्या अशा वेळी अशा जी गोष्टी आहेत ते काटेकोरपणे करावे. दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतने, दुसऱ्यावर निराकारण जळणे, इतरांच्या पाठून त्यांच्याबद्दल वाईट बोलणे, विनाकारण एखाद्याची बदनामी करणे, अशा गोष्टीमुळे आपले कर्म खराब होते. बघा, स्वामी या मत्सरी लोकांच्या पाठीशी कधीच उभे राहत नाहीत. यामुळे कोणाचेही द्वेष करू नका, मन चांगलं ठेवा, स्वामी सदैव साथ देतील. स्वामीवर विश्वास असला की अशक्यही शक्य होतेच होते. बघा, नशिबात नसलेल्याही गोष्टी मिळतात असे म्हटले जाते की स्वामीविषयी व तारक मंत्राही तेच सांगितलं आहे. बघा, अशक्य ही शक्य करतील स्वामी हा मात्र चमत्कार किंवा अशक्य ही गोष्ट किंवा एका दिवसात शक्य होत नाही. त्यासाठी स्वामीवर कायम विश्वास ठेवायला हवा. स्वामी सेवा करताना पूर्ण समर्पण आणि विश्वास ठेवा. तुमच्या जी काही स्वामी तुमच्या विश्वासाला कधीही तडा देऊ देणार नाहीत, हे खरंच आहे. बघा, स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही, परंतु जेव्हा कृपा होते, शुभा शुभाशीर्वाद मिळतात, स्वामीचे अनुभव येतात, तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखं वाटतं. स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवली पाहिजे. स्वामी नक्कीच शुभ करतील अशी अढळ श्रद्धा कायम ठेवा. स्वामीवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही कमी होऊ देऊ नका. स्वामीवर विश्वास ठेवून सतत नामस्मरण, swami sewa कर swami sewa करत राहा आणि गरिबाला मदत करा. मोठ्यांचा मान राखणे, सेवा करणे, लहानग्यांना समजून घेणे, रागावर नियंत्रण ठेवणे, सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करणे, मुख्य म्हणजे माणुसकी जपणे. माणुसकी खरंच जपणे खरंच मोठी गोष्ट आहे. या जर लोक करत असेल तर स्वामीचे कृपेस पात्र होतात आणि स्वामी नेहमी त्यांच्या पाठीशी राहतात आणि त्यांना सदैव त्यांचे स्वामींचा वरद हस्त त्यांच्या डोक्यावर असतो. कोणी असे कसेही वागले तरी आपण प्रामाणिकपणे वागत असू. आपल्या कृतीवर स्वामी लक्ष ठेवून आहेत आणि आपले कार्य त्यांना समर्पित करावे. स्वामी निश्चित मदत करतील आणि अशक्यही शक्य करतील हे दृढ विश्वास कायम मनात ठेवावा. बघ, तुमच्या सेवेने जर स्वामी प्रसन्न व्हावे तर आजपासूनच या सवयी बदला. बघा, श्री स्वामी समर्थाच्या नामस्मरण करण्याने आयुष्य सुखमय होईल. जो स्वतःवर विश्वास ठेवतो ना त्याला जगाला कोणते ते कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे. तो कोणत्याही गोष्टीत त्याचे शक्य गोष्टी होतात आणि समर्पण हीच खरी सेवा आहे आणि भक्ती आहे. त्यामुळे स्वतःवर आणि परमेश्वरावर विश्वास ठेवा, यश तुमच्या पावलाशी येईल. आणि स्वामी समर्थ म्हणतात की मी आहे, मी आहे, मी आहे, अगं चिंता कशाची. माना मानवाने अहंकार सोडून नम्रता स्वीकारली तर स्वामीच्या कृपेने खरंच तुमचे सगळे अधिकार मिळून जाईल आणि आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी धीर सोडू नका. तुम्ही खंबीरपणे उभे राहा आणि तुमच्यासोबत नेहमी स्वामी से स्वामी महाराज असतील तर तुम्हाला हे आधार आहे. जो श्रद्धेने माझे नाव घेईल त्याच्या आयुष्यात कधीच अडथळे कधी टिकणार नाहीत. म्हणून मनाची शांती हवी असेल तर अहंकार सोडून भक्ती करा, हेच ते स्वामी सांगत असतात. तर त्यांचे नेहमी आचार विचार नेहमी आपण जर पालन त्याचं केलं तर आपल्या तुमच्या जी काही सेवेने स्वामी नक्कीच प्रसन्न होतात आणि बरेच जणांना खूप जास्तीत जास्त प्रचिती आले आले आहे. बघा, स्वामी सेवेने या गोष्टी नक्कीच आपल्या साध्य होतात. आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.